आय. लोटलं लगेच, लोटलं लगेच. दे इकडं गदाड्या. चांगला नवीस हे काढलाय ना, असं खोलावं लागतं का? हा का नालायक, नको जाऊ तिथं आता, चल लवकर. उतर खाली, उतर खाली, उतर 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 उतर. थांब थांब. उतर उतर, चल शिक, चल शिक, उतर लवकर, उतर ना खाली, खाली उतर ना तू. हा पापा, पापाचा लाडका पापा पिन पोपो पी, लवकर खाली उतर. आले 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 आले, कुठून आले आले गधड्या. हे आंघोळीसाठी पाणी ठेवलेलं आहे, आम्हाला आंघोळ करायची आहे. आम्ही गरम पाणी पित राहतो सकाळी, ते आमचं पिऊन झालेलं आहे. मी पिते म्हणून शेट पण पिता. हे सगळं रात्रीच आवरून ठेवलेलं राहतं. आदू नाही हा, गॅस चालू नाही करायचं सांगेल तुला मी. खाली ये लवकर, खाली ये लवकर. ने बाई, याचे बिस्किट खायचं काम चालू होतं, चालू आहे अजून. अरे बाई, हे आताच आवरून ठेवलं होतं, लगेच भाऊ पसारा करून ठेवलाय. मला असं वैताग येतो या शेटचा, या पागलचा. काल्या काल्या काल्या, खाली ये. चल खाली ये, पडशील हं, पडशील हं. अं, अं. आदू मार देईल वरती गेलं तर. मार खायचा का? ऐ, ऐ, ऐ. खाली ये, खाली ये. ती किचन ट्रॉली तुटन ना. आ तुटल्या होत्या ना दोन. खाली ये लवकर. लागलं होतं ना तुला? खाली ये. लागलं वाटतं. मला मारलं. काय करू, काय करू सांग ना. गधाड्या नको ना बाबा. चिनू वरती नाही चलू. मुंदर मारू मारू. चक्का बसन वरती, चक्का आहे. हाय हा हा, ये खाली, या खाली, चला या खाली, या खाली. पलून जाशील तुम्ही, पलून जाशील. अजून म्हणजे बाय पल्ल, म्हणजे पल्ला आदू, पल्ला.
अच्छा मंगा. काय ते, काय ते, काय ते, काय ते? पाहू दे मला, काय ते, काय ते, काय ते, काय हे ते? दे इकडं, दे इकडं, दे इकडं, दे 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 दे. नालायक, काही घेऊन पळतो. माझ्या डोक्यावर का? माझ्या डोक्यावर? काय पायी? हा, पायी चालला? कुठं चालला पण? हं? ऐ, सायकलवर चालला? सायकल कुठे? सायकल, सायकल कुठे? हं? काय झालं? शेटनी आता TV चालू केली आहे आणि बघताय लाईट आहे की नाही. इकडं मीटरमध्ये लाईट दिसतो ना, तो इतका शहाणा आहे, त्याला सगळं माहिती आहे लाईट कसं समजती, काय समजती. रिमोट विचारतो, फक्त बोलत नाही जास्त. हं? का पडला तू, पडला तू. सायकल कुठे आहे सायकल? अरे तिथं नसते पाय टाकत गधड्या. काढून आणलाय तिकडून. हे पहा, हा पण डब्बा काढून आणलाय. बिस्किट होते त्याच्यात आणि सगळे झाले वाटतं, संपले. आणि इथून काढतो तो डब्बे, इथून असा हात टाकून काढतो नालायक. काय माहिती काय करतो आणि काही नाही. मस्त कुरडईचा भुगा केलेला आहे. आम्ही याला कुरडईचा भुगा म्हणतो, तुम्ही काय म्हणता सांगा मला. हे कुरडयाच्या आपण नवीन केलेल्या कुरडयांचा भुगा होता, त्याचा मी भाजी केलेली आहे. तरी सगळ्यांनी या जेवायला. बाय.
हा हा.
कळत्या भाडकाव.
हॅलो, हाय. आता झाली आहे संध्याकाळ. आदू बघा इथं किचनवर बसलाय. मी इथं कोथिंबीर आणि मिरच्या निसल्या आणि आदू बसला इथं किचनवर. इथं कुकर लावलंय, फक्त आज डाळ भात बनवायचा आहे. आणि ही आदूसाठी मी दुपारी केळी घेतली होती 20 रुपयाची, 6 का 8 आले होते वाटतं 20 रुपयाचे. इथं डाळ भात एक खटी लावून दिला आहे, कारण आज पोळ्या नाही करायच्या आहे, फक्त डाळ भात करायचा आहे. आदू पण खाणार आहे आणि त्यांचे पप्पा लेट येणार आहे, ते पण डाळ भात खाणार आहे. आमचा जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असं लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आदू बाय बाय. आदू बाय करा. बाय. हाय नाही, बाय बाय. आणि इथं आमचे देवबाप्पा बसलेले. चलो बाय. आज खूप आनंदाचा दिवस आहे, पण तो व्हिडिओ मी लास्ट बनवणार आहे. काय कशाचा आनंदाचा दिवस. बाय.